नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, jila nyayalay Bharti जर तुम्ही दिली असेल आणि सेकंड रिस्पॉन्स शीटची जर तुम्ही या ठिकाणी वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. मग आता सेकंड रिस्पॉन्स शीट का येत नाही? एक महिना उलटून गेलेला आहे. त्याच्यानंतर आचारसंहितेमुळे सेकंड रिस्पॉन्स शीट या ठिकाणी अडकलेली आहे का, किंवा TCS अशा प्रकारे का करतं, याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जर मित्रांनो आता पहा, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येणार हे बरेच विद्यार्थी या ठिकाणी विचारतसुद्धा आहेत किंवा बरेच विद्यार्थी या ठिकाणी या सेकंड रिस्पॉन्स शीटची वाटसुद्धा पाहते. साहजिक आहे मित्रांनो, एक महिना प्लस या ठिकाणी उलटून गेलेला आहे, कारण की 30 क्वेश्चन फक्त शिपाई पदासाठी विचारलेले होते आणि लिपिक या पदासाठी फक्त 40 क्वेश्चन विचारले होते. आता ऑब्जेक्शनला एवढा उशीर का लागतो हा महत्त्वाची गोष्ट. फर्स्ट रिस्पॉन्स शीट मात्र लवकर टाकली, 3 ते 4 दिवस या ठिकाणी फक्त ऑब्जेक्शनला दिले, मात्र सेकंड रिस्पॉन्स शीटला या ठिकाणी एवढा उशीर का? TCS हाच गोंधळ करत आहे की TCS जेवढ्या परीक्षा महाराष्ट्रामध्ये आता झाल्यात, सर्वप्रथम फर्स्ट आन्सर शीट परीक्षा झाल्याच्यानंतर जास्तीत जास्त 5 ते 6 दिवसाच्या आतमध्येच या ठिकाणी टाकतं, मात्र सेकंड रिस्पॉन्स शीटला एवढा उशीर का घेतं? आणि सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये बऱ्यापैकी मार्कामध्ये चढ ढकल या ठिकाणी झालेले आपल्याला दिसत आहे. या TCSमुळे पूर्णपणे गोंधळ या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घातलेले, म्हणजे विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक प्रकारे शंका निर्माण झालेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा रिस्पॉन्स शीट का लांबत आहे असं जर तुम्हाला वाटत असेल आणि ही रिस्पॉन्स शीट या ठिकाणी लांबण्यासाठी TCS जबाबदार आहे का हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कारण की TCS पहा, प्रत्येक विभागाच्या जेवढ्या परीक्षा TCSने घेतल्या सर्व विभागाच्या स्पष्ट response sheet second first response sheet या ठिकाणी लवकर टाकते, परंतु सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती लवकर या ठिकाणी टाकत नाही. याचं महत्त्वाचं कारण काय हे TCSने या ठिकाणी आतापर्यंत महाराष्ट्रातील कुठल्याही विद्यार्थ्याला कळू दिलं नाही. म्हणजे महाराष्ट्रातील विद्यार्थी संभ्रमात आहेत, कारण की TCS first response sheet लवकर टाकतं, मात्र सेकंड रिस्पॉन्स शीटला एवढा उशीर का घेतं हा महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थ्याच्या मनामध्ये आणि त्या प्रश्नाचं उत्तर आतापर्यंत सापडलेलं नाही. तर पहा मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता एक महिना उलटून गेलेले आहे, त्यामुळे लवकरच याची रिस्पॉन्स शीटसुद्धा येणार आहे. आता आचारसंहितेचा काय परिणाम होणार, तर आचारसंहितेचा याच्यावर कुठल्याही प्रकारे परिणाम होणार नाही. मात्र मित्रांनो पहा, आता तुम्हाला माहीत असेल अहमदनगर जिल्हा न्यायालयाची भरतीची जाहिरात या ठिकाणी आलेली आचारसंहितेमध्ये, त्यामुळे आपला निकालसुद्धा आचारसंहितेमध्ये सुद्धा लागू शकतो. परंतु TCSने लवकरात लवकर ही सेकंड रिस्पॉन्स शीट या ठिकाणी जाहीर करावी, जेणेकरून लाखो विद्यार्थ्यांचा जीव या ठिकाणी टांगणीला लागले आणि विद्यार्थी कुठल्या कंडिशनमधून जात आहेत याचा थोडासा विचार करावा आणि लवकरात लवकर रिस्पॉन्स शीट टाकावी. म्हणजे पहा, 30च क्वेश्चन होते आणि 30 क्वेश्चनला ऑब्जेक्शन घेतले होते. आता असं बी नाही याच्यामध्ये 100-150 क्वेश्चन आहेत, फक्त 30 क्वेश्चनसाठी एवढा उशीर TCS या ठिकाणी लावत आहे. त्यामुळे TCSला एक विनंती आहे की लवकरात लवकर सेकंड रिस्पॉन्स शीट लावे आणि विद्यार्थ्याच्या मनामध्ये जी काही शंका आहे त्या शंकाचं निरसन करावं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जे काही नॉर्मलायझेशन आहे, नॉर्मलायझेशन व्यवस्थितरित्या करावं, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्याच्या मनामध्ये शंका येणार नाही. तसं नॉर्मलायझेशनच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर महाराष्ट्रातील बऱ्याच विद्यार्थ्याच्या मनामध्ये संभ्रम या ठिकाणी आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट या ठिकाणी आता बघावयास मिळणार आहे. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.